नमस्कार, माझे नाव वेदिका निलेश खळदकर आहे. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभारवण आहे. आज मी एक होते लुई ब्रेल ह्या विषयावर बोलणार आहे. संसारात अनेक दिव्यात्मा जन्माला येतात, ज्यांच्या प्रकाशामध्ये सारे विश्व झगमगून जाते. अशीच एक दिव्यात्मा म्हणजे लुई ब्रेल. एक होते लुई ब्रेल, ज्यांची दृष्टी जाणे हे आमच्यासाठी वरदान होते. एक होते लुई ब्रेल, ज्यांनी स्वतः स्वावलंबी होऊन इतरांसाठी आदर्श निर्माण केला. एक होते लुई ब्रेल, ज्यांनी अवघ्या पंधराव्या वर्षी ब्रेल लिपीची निर्मिती केली. एक होते लुई ब्रेल, ज्यांनी आमच्यासाठी शिक्षण घेण्याची पद्धत सोपी केली. आणि एक होते लुई ब्रेल, ज्यांच्या मृत्यूनंतर तब्बल शंभर वर्षांनी ब्रेल लिपीला मान्यता मिळाली. अशा या महान व्यक्तीचा जन्म चार जानेवारी अठराशे नऊ रोजी फ्रान्सच्या कुप्रे नामक खेड्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सायमन रेने ब्रेल तर आईचे नाव मॉनिक बॅरन होते. लुई जेव्हा तीन वर्षाचे होते तेव्हा एका अपघातामुळे त्यांच्या एका डोळ्याची दृष्टी गेली आणि वर्षभरात संसर्गामुळे दुसऱ्या डोळ्याची देखील दृष्टी गेली. या अपघातामुळे त्यांचे पूर्ण आयुष्य बदलून गेले. लुई लहानपणापासूनच हुशार बुद्धीचे होते. Live without seeing but be what you are असं म्हणणारे लुई यांनी वासाच्या, स्पर्शाच्या व श्रवणाच्या सहाय्याने आपले शिक्षण सुरू केले. त्यांच्या पालकांकडून त्यांना नेहमी प्रोत्साहन मिळे. अपघाताच्या सात वर्षानंतर लुई ब्रेल यांच्या आयुष्याला पुन्हा एक वेगळे वळण आले. त्यांच्या पालकांना पॅरिसमधील अंधशाळेविषयी माहिती मिळाली. या शाळेचे संस्थापक व्हॅलेंटाईन हाय यांनी निर्माण केलेल्या लिपीमधून लुई ब्रेल यांचे पुढील शिक्षण सुरू झाले. सन अठराशे एकवीसमध्ये लुई ब्रेल यांच्या आयुष्याला पुन्हा एक वेगळी कलाटणी मिळाली. सन अठराशे एकवीसमध्ये फ्रान्स सेना अधिकारी चार्ल्स बार्बियर यांनी सेनेत गुप्त संदेशासाठी वापरल्या जाणाऱ्या बारा बिंदूंवर आधारित नाईट स्क्रिप्टविषयी माहिती दिली. या माहितीला प्रेरित होऊन सन अठराशे चोवीसमध्ये लुई ब्रेल यांनी सहा बिंदूंवर आधारित एका लिपीची निर्मिती केली. त्याला ब्रेल लिपी असे नाव दिले. त्यावेळी त्यांचे वय अवघे पंधरा वर्ष होते. पुढे त्यांनी पुढील शिक्षण पूर्ण केले व ते त्या शाळेत शिक्षक म्हणून काम पाहू लागले. लुई ब्रेल यांनी स्वतः फ्रान्स संगीताचे सूर ब्रेल लिपीत लिहिले आहेत.
सहा बिंदूंचा वापर करून लुई ब्रेल यांनी विरामचिन्ह व अंकांसहित चौसष्ट अक्षरांची निर्मिती केली. अशा या महान आणि ब्रेल लिपीचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लुई ब्रेल ह्यांचा मृत्यू सहा जानेवारी अठराशे बावन्न रोजी वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी झाला. सांगताना खूप दुःख होते की लुई ब्रेल जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत जगात कोणत्याही देशाने ब्रेल लिपीला मान्यता दिली नाही. परंतु आज ब्रेल लिपीचा उपयोग सर्वच भाषेत होतो. Braille is knowledge and knowledge is power हे खरंच आहे, कारण ब्रेल लिपीमुळे आम्हाला रामायण, महाभारत, बायबल इत्यादी ग्रंथांचे तसेच पाठ्यपुस्तकांचे वाचन करता येते. माझ्या आयुष्यात ब्रेल लिपीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज आपण अशी प्रतिज्ञा करू की ब्रेल लिपीच्या प्रसार व प्रचारामध्ये आपले योगदान देऊ. धन्यवाद.